तर मित्रांनो, मी स्वप्नील गोगले आपल्या यूट्यूब चॅनलमध्ये तुमचं सर्वांचं पुन्हा एकदा स्वागत करतो. आणि तर मित्रांनो, आजचा ब्लॉग खास आहे. तर आपण आज जाणार आहोत ठाण्यामधील एका प्रसिद्ध हॉटेलमध्ये. आपलं कामाचा आज स्टाफ पूर्ण हॉटेलला जाणार आहे, हॉटेल टिपटॉपला. तर तिकडे आपण जाणार आहोत. मित्रांनो, फायनली आपण रिक्षा पकडली आणि आपण आता चाललोय टिपटॉप प्लाझाला, रेस्टॉरंटला. टिपटॉप प्लाझाला पोचलोय मित्रांनो, बघू शकता तुम्ही इकडे. मित्रांनो, आपण टिपटॉप प्लाझाला आलोय, तुम्ही बघू शकता इकडे इंटिरियर. ही आतमधली एंट्री आहे मित्रांनो, मस्तपैकी असं इंटेरियर आहे हॉटेलचं. ही एंट्री आहे इकडे. तर मित्रांनो, बघू शकता आपला पूर्ण स्टाफ तुम्ही. आता लिफ्टमधून आम्ही वरती जातोय, थर्ड फ्लोअरला आम्ही जातोय. मित्रांनो, आम्ही आता आतमध्ये एंट्री करतोय आणि तुम्ही आतमधली बसायची व्यवस्था बघू शकता हॉटेलची. सुंदर हॉटेल आहे एकदम. ठाण्यामधील प्रसिद्ध असं टिपटॉप restaurant आहे. आणि हा मेनू कार्ड तुम्ही बघू शकता मित्रांनो. आणि आपण थालीच मागवणार आहोत, स्पेशल थाली आहे टिपटॉपची. आणि हा पूर्ण मेनू कार्ड आहे, तुम्ही बघू शकता. तर मित्रांनो, इकडे पाणीपुरीचा स्टॉल आहे, तुम्ही पाणीपुरी पण खाऊ शकता. आम्ही पण थोडी खाल्ली. पाणीपुरी खाऊन झाल्यानंतर आम्ही आतमध्ये गेलो आणि इकडे आपले सर्व मित्र बसलेच होते. आणि आपला इथे टेबल तुम्ही बघू शकता, थाली कशा प्रकारे लावल्या गेल्यात त्या. आणि ह्याच्यामध्ये अनलिमिटेड मित्रांनो थाली आहे. आता एक एक पदार्थ तुम्हाला इथे भेटून जाईल, जे अनलिमिटेड तुम्हाला किती खाऊ शकता. तुम्ही बघू शकता थालीमध्ये कशा प्रकारे दिलं जातं ते. आणि हा आपला कोकम सरबत आलेला आहे.
कोकम सरबत, कोकम सरबत है, मेयोनीज सलाद, लहसुन चटनी, मिर्ची.
मित्रांनो बघू शकता दही वडा आपल्याला मिळाला आहे. आणि आता मित्रांनो हे सर्व ताटामध्ये बघून आपलं मन तर राहत नाही आता. आणि आता मी सुरुवात करतोय, तुम्हाला व्हिडिओमध्ये पुढे बघायला भेटेलच.
हो, तुमचा फोटो नाही आला.
आणि आपली आता बडबड बंद करून आपण जेवायला सुरुवात करणार आहोत. चला तर मित्रांनो जेवायला या.
सर स्वीट आपको लच्छा रबड़ी.
Stranded in the open, dried out tears of sorrow, lacking all emotion, staring down the barrel, waiting for the final gates to open to a new tomorrow, moving with the motion, following the light that sets me free.
hmm मेरे को भी मित्रांनो, जेवण एक नंबर होतं आणि जेवण झाल्यानंतर आम्ही मुखवास खायला आलो आणि मस्तपैकी असा घरची वाट धरली. आणि तुम्ही बघू शकता ठाण्यातील मस्त असं टिपटॉप प्लाझा हॉटेल. नक्कीच थालीचा स्वाद घेण्यासाठी मित्रांनो तुम्ही इथे येऊ शकता. आणि व्हिडिओ आपला आवडला असेल तर नक्की शेअर लाईक करा आणि धन्यवाद मित्रांनो, भेटू पुढील व्हिडिओ.